हॅलो.
हा.
अहो, पानाडे बोलताय काय?
पानाडीच बोलतोय की, बोला की, कोण बोलतोय?
अहो, मी अण्णा बोलतोय हो.
अण्णा?
अण्णा, अण्णा.
अरे अण्णा लयच माझ्याकडे असं रोज लाईन लावून बसलेला असतात अण्णा.
अहो, तसं नाही हो. अहो, मी पाचेगावनं अण्णा बोलतोय.
पाचगाव ना अण्णा, बर, बोला. हा, काय काम आहे?
अहो, तुम्ही का नाही ते होल मारायला सांगितलं होतं का 300 फुटावर पाणी?
बर.
मग 300 फुटावर मारला होल.
बर.
पाणी काय लागलं नाही, वाळलं खट गेलंय. पुन्हा 300 अजून वाढवलं.
म्हणजे 600 फूट केलंय तुम्ही?
600 फूट केलंय.
बर.
600 फूट करून सुद्धा ती सुद्धा वाळलं खट गेलंय बघा.
कस काय?
अहो, काय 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 झाले, काय कळना झाले.
अहो, पाणी तिथं आहे, भरपूर पाणी.
अहो, काय झाले काय कळना झाले का नाही, का कोणी काय केलं का काय काय मलाच काय कळना झाले बघा.
अहो, आतापर्यंत जेवढं पॉईंट जी दाखवले तुम्ही, कुणाचंही असं मोकळं गेलेलं नाही.
हा, अहो, काय सांगायचं का नाही, का कोणी लिंबू फिरवलं का काय केलं का नाही, दचकेच का नाही पाणीच गेले बघा.
पण मला एक सांगा, तुम्ही होल चालू असताना भावकीतलं कोण आलं होतं का तिथं?
हा. हा, अहो, आलतं की आमचं भाऊ भाऊ येऊन 2-3 चक्कर मारून गेले की.
हा, तेच काय तर घोळ वाटायला लागलाय बघा मला.
अहो, काय सांगायचं माझ्या डोक्याला.
अहो, पाणी लय आहे तिथं.
अहो, कसलंच वाळलं खट गेले बघा. वाळलं खट म्हणजे का नाही काही पाणी लागलं नाही.
बघा आता ती तुमच्या भाऊभावकीचा प्रश्न आहे.
हा.
आणि कसं आहे, भाऊभावकीचं नाही पटत.
नाही, बरोबर आहे, परंतु का नाही मग अहो बिलकुल म्हणजे वाळलं खट गेले. आता काय करतो माहिती आहे का?
हम्म.
हे माझ्या का नाही पाणी काही केले ना, हे का नाही आता धावतो झिंगा मग आता का नाही ह्याला का नाही वाळलं खटच घालवतो त्याचं पाक का नाही लिंबू फिरवून त्याचं का नाही वाळलंच करतो सगळं.
हम्म. बघा, चांगला बंदोबस्त करा त्याचा.
चांगला नव असा बंदोबस्त करतो का नाही, पाक हाय तेवढं पाणी माझ्याकडे घेतो घेतो असे लिंबू फिरवतो.
हा, ते लिंबामुळेच काय कार्यक्रम केलाय बघा तुमच्या भावानं, नाहीतर पाणी असलाय त्या तिथं, मोठं पाणी एकदम.
हा. अहो, मग लागा राव, मग मग माझ्या भावानं बरोबर कार्यक्रम केला ह्याचा आता का नाही खरी सुट्टीच नाही बघा.
आणि देऊ पण नका, पाणी आपलं फुल चालतंय बघा तिथं होलला.
बर बर बर.
चला, मोटर चालू करायची आहे आपणाला, भिजवायचं आहे. बघू आता. अण्णा, राम राम.
राम राम.
भावकीत राम राम घालायला नसतो तरी बी घालतो तुम्हाला.
तुम्ही घालणारच हो राम राम.
का?
लगा सगळं तुझ्यामुळे झाले लगा. माझ्या का नाही होलच्या आईला गाडव लावून ठेवलाय पाक.
काय झालं?
होल कसलंच चाल ना. दोन चार वेळा तू का नाही 10 वेळा तू माझ्यापाशी येऊन फिरून गेला त्या होल मारताना.
अरे तुझ्या होलला पाणी होलला पाणी लागतंय का नाही लागतंय बघायसाठी आलतो रे मी.
काय तर तो लिंबू फिरवले बघ. होय होय, बघायसाठी यार तू तू तरच का नाही तिथं लिंबू पडले ती.
अरे अण्णा, तुला कुणी सांगितलं लिंबू फिरून पाणी जातं काय का?
मग गेलं कसं पाणी लागा? 300 फुटावर पाणी लागणार का नाही? 600 फूट मारलं तरी सुद्धा लागणार लागा हा.
अरे तुझ्या नशिबातच पाणी नाही आणि काय लागला सांगायला?
माझ्या नशिबात नाही पाणी.
तुला तुला त्याची मस्ती आहे तसंच पाहिजे तुला.
कशी?
माझ्या होलच्या शेजारी तुझ्या बाण होल मारलं होतं का? तुला खालीवर रान नव्हतं काय?
अरे लिंबू फिरवल्यावर का नाही का मस्त असते बे.
अरे लिंबानं पाणी जात नसतं.
मग 300 फुटावर तू पाणी कुठं काय गेलं कुठं?
अरे तुझ्या नशिबात पाणी नाही म्हणतर पुन्हा पाणी कट लिंबू फिरून पाणी जात असतं रे.
तुला धाव काय येणार हा?
बघ अण्णा, मस्त येऊ नको. मला माझ्याकडे पोर आहे ते, मला बी हात आहे तर मी मारू शकतोय.
हा मग.
तू मोठा भाऊ आहे म्हणून तुझं ऐकून घेतोय.
हा, तुझे लागा काय तर कुठेतरी हे काही होते म्हणून का नाही तुला का नाही लिंबू फिरवल्याशिवाय तुला का नाही हीच होत नाही रे.
अरे पण मी काय म्हणतो माहिती आहे का, तुला एवढी मस्ती कशाला पाहिजे मला सांग? माझ्या होल शेजारी तो होल का मारलं मला?
होय, शेजारी मारले म्हणून होत असतं रे त्याचं.
तुला जरा खाली मारायला पाहिजे, 50-50 100 फूट सोडून होलला होल मारतोय.
आला. लागा तुझं लागा माझं काय हिरवळ बघाय बघू वाटतंय का नाही तुला हा?
अरे बघ की, बघायचा विषय नाही. मी काय म्हणतो ऐकून घे.
हा.
बघ, बघण्याचा विषय नाही, पण मी काय म्हणतो माहित आहे का, तुला थोडं तर पाहिजे जायला आपल्या भावाचा होल शेजारी आहे, आपण कसा मारावा, आपण जरा पलीकडे मारावं.
आर पण
म्हणजे तुझं काय म्हणणं, माझं मत बरोबर तुला पाणी यावं का?
म्हणजे का नाही माझं सगळं वाळलं दिसाव तुला वाटतंय काय?
तुला ती होल तुझा वाळलं खट गेलं ती चांगलं असं फपट ओढत होता काल, मला लयच आनंद होत होता. असं फपट ओढत होता. वेस्ट इंडिजचा ब्रायन लारा जरी अनुभव केला तर पांढरा शिपट झाला असता, अशी पावडर येतो नुसती.
नव म्हणून मग तुला तुला ही सगळं वाटतंय यानं का नाही काय करून येतोय?
अरे कर की, पण माझं होल सोडून जरा लांब मार रे.
लगा तुला खरंच लागा मस्ती जाय तू का नाही खरंच लिंबू फिरवतो रे तुला का नाही माझं बघवत नाही तुला रे.
तुझं डोकं आहे का मीठ मीठ आहे? लिंबू फिरवून पाणी जमिनीच्या खालचं जात असतं वीर. येडा वेळा झालं काय मला तुझं कळत नाही.
मग 300 फुटावरचं पाणी 600 फूट मारलं तरी सुद्धा लागलं नाही, मग गेलं कुठं?
तुला हे सांगितलं कोणी मला सांग तेवढं लिंबू फिरून पाणी जाते म्हणून?
हा.
कोणी सांगितलं तुला लिंबू फिरून पाणी जात असतं वीर?
मग
पण लय भारी झालं, होल वाळला गेला ते लय भारी झालं.
तुझ्याकडं बघायला लागतं तुला का नाही तू एका धपक्यातच हे हा?
का मला काय मला का मारणार नाही? मला मारतोय. गाणं झालंय लय. तू बोला. तो मला मारले नाही, थांब. मी तुझ्या घरी आलोय म्हणून मी गप बसतोय. पोरं घेऊन येतो आपा, काय तू तुला दाखवतो.
तुला धावतो तू ही पोर तुझी किती खाली मुंडीच घालतो ह्यांना एक.